मुलांना रोज डब्यात पोळी भाजी दिली तर डबा परत येतो आणि त्याच्यामुळे कधी ना कधीतरी वेगळं असं काहीतरी द्यायलाच लागतं किंवा संध्याकाळच्या भुकेसाठी पाहुणे येणार असतील तर ही रेसिपी तुम्ही नक्की करू शकता. अगदी झटपट होणारी आहे. हे चीज कॉर्न बॉल्स जनरली तळताना किंवा एअर फ्राय करताना फुटतात, तर असं होऊ नये म्हणून काही टिप्स दिलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. नमस्कार, मी श्रेया एअर फ्राय खवय्येमध्ये तुमचं स्वागत करते, जिथे तुम्हाला बघायला मिळतात एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपी. चला तर एकदम झटपट पण एकदम टेस्टी अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे स्वीट कॉर्न मी थोडंसं मीठ घालून कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यावर सुरीने याचे दाणे कापून घेते. अशा पद्धतीने दाणे काढण्याचे दोन फायदे होतात. एक तर वेळ वाचतो, म्हणजे दाणे काढण्यात जो वेळ जातो ना तो न जाता आपण हे डायरेक्ट कुकरला शिजवू शकतो. आणि दुसरं म्हणजे मिक्सर किंवा चॉपरमधून हे स्वीट कॉर्न जेव्हा आपण काढतो ना तेव्हा त्यांना खूप पाणी सुटतं आणि आपलं मिश्रण पण एकदम ओलसर होतं. अशा पद्धतीने दाणे कापून घेतले ना तर अगदी कोरडे आणि व्यवस्थित मीडियम असे चॉप होतात. इथे मी 2 मक्याची कणसं उकडलेली आहेत. बघू शकता अगदी 2 मिनिटात हे चॉपिंग झालेलं आहे. आता तुमच्याकडे स्वीट कॉर्नचे दाणे उकडलेलेच असतील तर त्यांना थोडंसं कोरडं करून घेऊन चॉपरमध्ये किंवा मिक्सरच्या पल्स मोडवर अगदी रफली चॉप करून घ्या. त्यानंतर इथे मी 4 मीडियम साईजचे बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण मगाशी जे बारीक केलेले कॉर्न होते ना ते घालूयात. कॉर्न आणि बटाटे उकडलेले असतील ना तर हे अगदी झटपट तयार होतात. आता याच्यामध्ये मी पाव वाटी शिमला मिरची बारीक चिरून घालते. त्यात 1 चमचा चिली फ्लेक्स आणि 1 चमचा ओरेगानो घालून घेऊयात. आता हे समजा तुमच्या घरी अवेलेबल नसतील तर 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मिरीपूड पण घालू शकता. मुख्य स्वाद आपल्या कॉर्न आणि चीजचाच असणार आहे, त्याच्यामुळे भाज्या मसाले तुमच्या आवडीनुसार बदलू शकता. आता यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालते आणि अगदी अर्धी वाटी ब्रेड क्रम्स घालून घेते. यामुळे ना कॉर्नमध्ये जो ओलावा असतो ना तो शोषून घेतला जातो आणि चीज बॉल्सना आपल्याला छान आकार देता येतो. आपण कॉर्न चिरून घेतल्याने त्यात अजिबात जास्त पाणी राहत नाही आणि त्यामुळे ब्रेड क्रम्स पण अगदी अर्धी वाटीच लागतात. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. बटाटा आणि भाज्यांच्या अंदाजानुसारच मीठ घालायचं आहे, कारण कॉर्न उकडवताना मी मीठ घातलेलं होतं आणि ब्रेडमध्ये सुद्धा मीठ असतं. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेते मी. मिक्सिंगसाठी भांडं थोडंसं छोटं पडत होतं म्हणून मोठ्या भांड्यात मिक्स करून घेतलं आहे. व्यवस्थित दाबून मिक्स करायचं आहे म्हणजे सगळे जिन्नस छान एकत्र होतील. आता तुम्ही समजा दुसऱ्या दिवशी हे चीज बॉल्स करणार असाल तर हे मिश्रण आदल्या दिवशी फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्यांना आकार पण छान देता येतो आणि फ्रीजमध्ये सेट झाल्यामुळे आवरण थंड असल्यामुळे चीज फुटून बाहेर पण येत नाही. पण मी इथे हे बॉल्स लगेच तयार करायला घेते. आपण फुलका करतो ना तेवढा मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा थोडासा थापून घेऊया. त्याच्यामध्ये चीजचा एक क्यूब ठेवायचा आहे. हे मी साधं अमूलचं चीज घेतलेलं आहे. एका चीजमध्ये त्याचे 4 भाग करून घेतलेले आहेत. सगळीकडून बंद करून त्याला गोल असा आकार देऊन घेते.
इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे हे चीज रूम टेम्परेचरचं असलं पाहिजे. अगदी मऊ असेल तर एअर फ्रायरमध्ये लगेच मेल्ट होणार आणि खूप थंड फ्रीझर मधलं वगैरे असेल ना तर चीज बॉल्समध्ये ते मेल्ट होतच नाही. बघा, असे सगळे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. आकाराने थोडे मोठेच ठेवायचे आहेत म्हणजे खाण्यासाठी बरे पडतात. आणि तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर एवढ्या साहित्यामध्ये 15 ते 16 चीज बॉल्स तयार होतात. आता इथे मी एका छोट्या बाउलमध्ये 2 चमचे कॉर्नस्टार्च घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून त्याची स्लरी करून घेऊयात. कॉर्नस्टार्च नसेल ना तर तांदळाच्या पिठाची स्लरी केली तरी सुद्धा चालेल. चला तर ही स्लरी तयार आहे. ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. आता ह्या बॉल्सना कोटिंग करून घेऊया. इथे 2 वेगवेगळे चमचे ठेवायचे आहेत स्लरीसाठी आणि ब्रेड क्रम्ससाठी. ब्रेड क्रम्स आपल्या कॉर्नस्टार्चच्या स्लरीमध्ये मिक्स झाले ना तर लगेच सॉगी होतात. आधी स्लरीमध्ये कोट करून घेऊयात व्यवस्थित, मग ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचे आहेत. मी इथे सिंगल कोटिंग करून घेते, पण तुम्हाला मिश्रण थोडं माऊ वाटत असेल तर डबल कोटिंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. हे कोटिंग केलेले चीज बॉल्स मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे छान सेट होतील आणि अजिबात फुटणार नाहीत. हे आधीच तयार करून घेतले आणि फ्रीजमध्ये ठेवले तरी सुद्धा चालतात, किंवा समजा आयत्या वेळेस तुम्ही बनवायला घेतले तर अगदी 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ते एकदम छान असे सेट होतात. तर बघा, हे चीज कॉर्न बॉल्स तयार आहेत आपले एअर फ्रायर होण्यासाठी. आता एअर फ्रायर मी 160 डिग्री सेल्सिअसला 5 मिनिटं प्री हीट केलेला आहे ऑलरेडी. आता आपण एअर फ्रायरच्या प्लेटला तेल लावून घेऊया. आता इथे आपण चीज बॉल्सला तेल लावायचं नाहीये, कारण ते चीज बॉल्स थोडेसे मऊ असतात आणि आपण तेल लावायला गेलो तर फुटू शकतात आणि तसंही आपल्याला तेलाचा कमीच वापर करायचा आहे. चला तर हे सगळे बॉल्स एअर फ्रायरमध्ये ठेवून घेऊयात. एका वेळेस 8 चीज बॉल्स मी इथे एअर फ्राय करणार आहे. आता 180 डिग्री सेल्सिअसला 20 मिनिटं हे आपण एअर फ्राय करून घेणार आहोत. समजा 200 डिग्री सेल्सिअसला हे CheeseCornBalls air fry केले ना तर ते लगेच फुटू शकतात, कारण त्यातलं चीज अगदी लगेच मेल्ट होणार आणि अगदी कमी टेम्परेचरला केले तर बाहेरून त्याचा रंग येत नाही. त्याच्यामुळे 180 डिग्री हे परफेक्ट एअर फ्रायचं टेम्परेचर आहे चीज बॉलसाठी. बघा, इथे अर्धा वेळ झालेली आहे, 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण या चीज बॉल्सना सगळीकडून ऑइल ब्रश करून घेणार आहोत. सगळ्या चीज बॉल्सना व्यवस्थित ऑइल लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला रंग सुद्धा छान येतो आणि एकदम कुरकुरीत तर होतातच. परत 10 मिनिटं आपण एअर फ्राय करून घेऊयात. टेम्परेचर 180 डिग्रीज ठेवायचं आहे, जास्त वाढवायचं नाही आणि कमी सुद्धा करायचं नाहीये. बघू शकता इथे वेळ झालेली आहे. आपण हे चीज बॉल्स काढून बघूयात, काय मस्त तयार झालेले आहेत. रंग पण अगदी मस्त आलेला आहे आणि बघा एकही चीज बॉल फुटलेला नाहीये. प्लेटमध्ये काढून घेऊयात हे सगळे चीज बॉल आणि रंग बघू शकता किती छान सोनेरी असा रंग आलेला आहे. असं वाटत पण नाहीये की हे अजिबात तळलेले नाहीयेत. एकदम कमी तेलात आपण हे बनवलेले आहेत चीज बॉल. एक चीज बॉल तुम्हाला पटकन दाखवते. मस्त बाहेरून कुरकुरीत आणि क्रंची झालेला आहे. आवाज ऐकू शकता.
एक चीज बॉल तुम्हाला फोडून दाखवते. गरम गरम आहे तोपर्यंत त्याचं चीज छान मेल्ट झालेलं असतं. वाह, काय मस्त मेल्ट झालंय चीज. आतून सॉफ्ट चीजी आणि बाहेरून खुसखुशीत क्रंची असे चीज बॉल्स तयार आहेत. मुलांना डब्यात द्या, संध्याकाळच्या वेळेस घरी करा. सगळेजण हे चीज बॉल खाऊन खुशच होणार आहेत. त्याच्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा आणि एअर फ्रायरच्या मस्त मस्त रेसिपीज करत राहा. Thank you, bye bye.